नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये तसंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेकावरती जे आरोप प्रत्यारोप सुरू होते ते आता एकदम वैयक्तिक पातळीवरती गेल्यात, एकमेकांना धरून देण्यापर्यंत गेल्यात. आज एकनाथ खडसे यांचा जो जावई आहे म्हणजे रोहिणी खडसे यांचा नवरा प्रांजल <clears throat> Khewalkar यांना पुण्यात <clears throat> अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे रेव पार्टी जी सुरू होती, ड्रग्स घेतलं होतं का दारू प्याले होते, म्हणजे रेव पार्टी म्हटलं जातं. तर रेव पार्टी दरम्यान बघा, हडपसर पोलीस स्टेशन आणि खराडी पोलीस स्टेशननी संयुक्त अशी कारवाई करून अटक केलेली आहे. त्यांच्यासोबत 2 महिला आणि 5 जण असं अटक केलेली आहे. तर बघा, राजकारण कुठल्या थराला गेलेलं आहे, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राचं राजकारण एवढं खालच्या पातळीला गेलंय की भयानक असं राजकारण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेकाला आडवाआडवी, एकमेकाची जिरवाजिरवी अशा पद्धतीचं कामकाज हे महाराष्ट्रामध्ये आता सध्या सुरू झालेलं आहे. नाथाभाऊ खडसे यांनी बघा गिरीश महाजन यांच्यावरती अनेक गंभीर असे आरोप केले होते. तर नाशिकमधल्या हॉटेलमध्ये काय चालतं काय नाही, जर पेनड्राईव्ह जर ओपन केला आणि मोबाईलमध्ये जर लावला आणि एक बटन जर दाबलं तर मात्र गिरीश महाजन यांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही, अशा आशयाची टीकाही एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावरती केली होती. आता ते प्रकरण ताजं असताना बघा त्याच्यावरती बरीच टीका टिप्पणी झाली. विधानसभेमध्ये देखील प्रश्न उपस्थित झाला, रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केला, तसंच विजय वडेट्टीवार असतील किंवा काँग्रेसचे इतर नेते असतील, या सगळ्यांनी नाशिकच्या हॉटेलमध्ये जे सुरू होता धंदा त्याबाबत सगळं चर्चा झाल्या. त्यावरती महाराष्ट्र सरकार हे बॅकफूटवरती गेलं होतं आणि याचं सर्वस्वी म्हणजे एकनाथ खडसे यांनी हे उपस्थित केलं होतं सभागृहामध्ये. त्याच्यामुळं सगळा सरकारचा रोष हा एकनाथ खडसे यांच्यावरती गेला होता. आता ही टीका टिप्पणी एकदम वैयक्तिक पातळीवरती गेली आणि एकमेकावरती गेलेली आहे. म्हणजे एकमेकाला कसं अडचणीत आणलं जाईल, कसं एकमेकाची माय सगळं हे केलं जाईल, अशा पद्धतीचं सगळं राजकारण आता थोतांड राजकारण बघा सुरू झालेलं आहे. आता रात्री खराडी पोलीस स्टेशन आणि हडपसर पोलीस स्टेशन यांनी संयुक्त अशी कारवाई केली. एक लॉज आहे, म्हणजे आता हे एकनाथ खडसे यांचे जावई म्हणजे रोहिणी खडसे यांचा नवरा प्रांजल खेवलकर हा याने एका लॉजमध्ये 2 रूम बुक केल्या होत्या, 101 आणि 102 नंबरची बुक, आणि या रूमचं भाडं तब्बल 10,000 रुपये होतं. 25 तारीख ते 28 म्हणजे 25, 26, 27, 28 अशा 3-4 दिवसासाठी ह्या रूमा VIP Ruma book केल्या होत्या. आणि या ठिकाणी मात्र रेव पार्टी ह्या 5-7 जणांची चालली होती. आता ह्याला रेव पार्टी म्हणायचं का फॅमिली पार्टी म्हणायचं हे देखील महत्वाचं आहे. आता हा प्रांजल रेवलकर कोण आहे, खेवलकर कोण आहे बघा. हा प्रांजल खेवलकर हा एक उद्योगपती, म्हणजे फार मोठा उद्योगपती नाही परंतु छोटा उद्योगपती आहे. याची ट्रॅव्हल कंपनी आहे, वेगवेगळे व्यवसाय आहेत, उद्योगधंदे आहेत. हा रोहिणी खडसे यांचा दुसरा नवरा आहे. रोहिणी खडसे यांच्या पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर मात्र ह्यानं रोहिणी खडसेशी लग्न केलं होतं आणि या रोहिणी खडसे यांचे जावई आहेत. आता बघा यावरती आता राजकारणी लोकांनी देखील टीका टिप्पणी, म्हणजे पोलिसांनी त्यांना अटक केलं आणि रेव पार्टी सुरू होतं असं सांगितलं गेलं. आणि रेव पार्टी मुळे त्यांना <clears throat> जेव्हा मेडिकलला नेलं, ससून रुग्णालयामध्ये मेडिकलला नेलं, जिल्हा ससून रुग्णालयाला, त्यावेळेस मेडिकलचा रिपोर्ट आणि अजून येणं बाकी आहे. म्हणजे ह्यांनी फक्त हे दारूचं सेवन केलं होतं का अजून दुसरं काय ड्रग्ज वगैरे घेतलं होतं, MD घेतलं होतं, हे देखील आता पोलीस शोध मोहीम करतायत. आणि महाराष्ट्र शासनाने देखील कठोरातल्या कठोर कायदा केलेला आहे की हे जर आपल्याला कोणाकडे सापडलं तर त्याला जास्तीत जास्त अशी शिक्षा होईल. यामुळे बघा एकनाथ खडसे हे अडचणीत आलेले आहेत, एकनाथ खडसेंचे जावई अडचणीत आलेले आहेत. आता हा राजकीय योगायोग म्हणायचं का जाणीवपूर्वक केलेलं हे षडयंत्र आहे असं म्हणायचं. आता यावरती रोहित पवारांनी देखील सूचक असं विधान केलेलं आहे की हे जाणीवपूर्वक गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पोलिसांनी घडवून आणलंय असं म्हटलं गेलं. तसंच सुषमा अंधारे यांनी देखील तेच म्हणलंय. संजय राऊतांनी तर असं म्हणलंय की सगळे भारतीय जनता पक्षच ड्रग पार्टी आहे, त्याच्यामुळं कोणाला म्हणायचं ड्रग पार्टी किंवा काय असं म्हणायचं, असं संजय राऊतांनी देखील टीका टिप्पणी केलेली आहे. त्याच्यामुळे बघा महाराष्ट्रातलं राजकारण हे दूषित झालेलं आहे आणि एवढं मोठ्या प्रमाणामध्ये हे राजकारण दूषित झालेलं आहे की कुणी कुणाला काहीही करतंय, म्हणजे कसं आडवाडवी जिरवाजिरवी. आता कालांतराने तर एकामेकाचे मुडदे पाडण्यापर्यंत हे आमदार खासदार जातील, एकामेकाच्या वर्चस्वाच्या लढाईमध्ये एकामेकाचे मर्डर करतील, अशी परिस्थिती सध्याची निर्माण झालेली आहे. राजकीय खुन्नस एवढा भयानक असा आणि जबरदस्त खुन्नस झालेला आहे की काही कुणाची कुणाला कळना असं झालेलं आहे राजकारणामध्ये. आता एकनाथ शिंदेचे जावई, ह्यांचे एकनाथ खडसेंचे जावई तर मात्र आता पॅक अडकले असंच एकंदरीत म्हणता येईल. गिरीश महाजन यांनी देखील याच्यावरती प्रतिक्रिया दिली की नाताभाऊला आपला जावई सांभाळता आला नाही, अशा पद्धतीनं टोमणा मारलेला आहे. तर बघा, आता एकनाथ खडसे यांचे जावई या रेव पार्टीमध्ये अडकल्यामुळं आता त्यांना रात्रीच पकडलेलं आहे. रात्रीपासून पोलीस स्टेशनला ठेवलं होतं आणि सकाळी त्यांना मेडिकल करायला नेलं. मेडिकलमध्ये आता काय येतंय ते बघणं महत्त्वाचं आहे. मेडिकलमध्ये जर ड्रग्ज आढळून आलं तर मात्र एकनाथ खडसे यांच्या जावयाच्या मात्र अडचणी वाढणार आहेत. परंतु आता हे राजकीय षडयंत्र म्हणायचं का योगायोग म्हणायचं हे देखील आता सगळ्यात महत्त्वाचं झालेलं आहे. कुणी म्हणतंय योगायोग असेल, कुणी म्हणतंय राजकीय केलेलं असेल. तर आता बघू पुढं अजून काय होतंय. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.